सई, बरखास्त करती नाही साहेब जिजाऊ आपल्याला राज्यातून. तू काय बोलतीस? आणि ते ते शिवराजे नाही आबासाहेब, आम्ही तुम्हाला सांगणार नाही ते कोण आहे. तशीच सई फिरली आणि आई साहेब जिजाऊंच्या मांडीवर जाऊन बसल्या. मुजराच नाही केलं सई. मुधोजी म्हणतात, ए सई, राष्ट्रमाता, राजमाता, नवे नवे स्वराज्य माता मासाहेब जिजाऊ आहेत, मुजरा कर. आई साहेब, माफ करा, आम्ही मुजरा नाही केला तुम्हाला. ते आमच्या नाही आई साहेब, ते शिवबाराजे नाहीत, शिवबाराजे नाही. मुधोजी म्हणतात, सई, तू संपवलं का रे आमचं राज्यात? मान खाली घालायला लागली मुधोजींना. महाराणी सईबाई म्हणतात, आबासाहेब, नाही हो. ओ आई साहेब, अरे ते खरंच शिवबाराजे नाहीत. लाखातला एक शब्द बोलले आता महाराणी सईबाई. मग कोण आहे ते सई? आई साहेब म्हणतात, कोण आहेत ते? नंदू बाबा, महाराणी सईबाई म्हणतात, ते छत्रपती आहेत. ए सई, अरे कसं ओळखलं ते छत्रपती होणार? अहो, फिरणारा दानपट्टा आणि तलवारीची धार सांगती, मुघलांच्या गर्दनी ही तलवार उडवणार, हे स्वराज्य निर्माण होणार, महाराष्ट्रात पुन्हा भगवा फडकणार आणि या सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार असणार. हे सई, कडकडून मिठी मारली आई साहेबांनी. तू साथ देशील ना माझ्या शिवबाची? हो आई साहेब, आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ महाराजांची. ऐका ना सज्जनो, महाराणी सईबाईंनी शब्द दिला, शेवटपर्यंत साथ देईन. पण महाराणी सईबाई ही महाराष्ट्रातली दुर्दैवी आई ठरणार होती आज. का? शंभूराजे 2.5 ते 3 वर्षाचे होते आणि महाराणी सईबाईंच्या देहातला प्राण निघाला. जगदंब, जगदंब. शंभूराजे म्हणतात, आई साहेब, आम्हाला गरज आहे हो तुमची. शंभूबाळ, आम्ही नाही जगणार यापुढे. जगदंब. हा जगदंब शब्द काय आहे साहेब? शंभूराजे, हा जगदंब शब्द ऊर्जा देतो बरं का. ती आई तुळजाभवानी साक्षात तिथे आशीर्वाद द्यायला. ते देवांचे देव महादेव जणू काही तिसरा डोळा उघडतात हर हर महादेव म्हटल्यानंतर. आपलं हे अंकोलीचं जागृत देवस्थान आहे भगवान भैरवनाथांचं. श्वास गुदमरत होता महाराणी सईबाईंचा. शंभूराजे म्हणतात, आई साहेब, आम्ही देतो ना तुमच्या हातावर हात. हातावर हात ठेवला. शंभूराजांचा कवळा हात घेतला. महाराणी सईबाई म्हणतात, शंभूराजे, नाही जगणार आहोत आम्ही आता, शेवटचा क्षण आहे आमचा.
आई साहेब, नाराज का तुम्ही? तुमचे आबासाहेब नाही भेटायला आले महाराजे, ते नाराज आहेत आमच्यावर. त्यांना म्हणा, शेवटच्या समय असा रुसवा नसतो करायचा. आम्ही नाही जगणार यापुढे, कुठला क्षण कधी येईल माहिती नाही. अहो, बाळराजे गेले थेट. आबासाहेब, अरे इथं कुठे येर धारे मारता? आमच्या आई साहेब शेवटचा श्वास घेत आहेत आणि तुम्ही इथं. पण छत्रपती शिवाजीराजांवर संकट होतं, कारण तुळजापूर त्या ठिकाणी, या ठिकाणी विजापूर अफजल खान आला होता आणि इकडे महाराणी सईबाई शेवटचा श्वास घेत होत्या. मासाहेब जिजाऊ म्हणता, शोभा, बाळराजे घ्यायला आले, जा जा. महाराणी मिठी सईबाईला, आणि ती नाही प्राण सोडणार. हे ओ हो बाळराजे, तुमच्या आबासाहेबांचे आठ लग्न, पण सगळ्यात जास्त प्रेम महाराणी सईबाईवर आहे. त्यांचं म्हणणं आहे की सईने त्यांना फसवलंय, त्यांची साथ नाही दिली, पण सई तरी काय करणार? अरे ती दूध पाजू लागली, शकली नाही शंभूराजे तुम्हाला. शंभूराजांना दूध धारव मातानी पाजलंय. कापूरवळ, पुणे जिल्हा. कोणच येत नव्हतं महाराष्ट्रात, इथं उभं राहत नव्हतं असं. ती धारव माता उभी होती, धारिष्ट होत नव्हतं कोणाचं. जिजाऊबाई साहेब म्हणतात, ए धाराऊ, अरे कशी काय हिंमत झाली? आई साहेब, अहो शंभूराजांना दूध पाजावं म्हणजे आमचं दूध पवित्र झालं. काय शब्द होते धाराव मातानी, आधीच ओळखलेलं शंभूराजे काय. आलेच शंभूराजे शोभाराजांना घेऊन, थरथर थरथर अंग कापत होतं. शिवबाराजे म्हणतात, अरे सई, तू फसवलं बाबा, तू शब्द देणार होतीस ना, तू शब्द दिलता ना शेवटपर्यंत साथ देणार. अरे बघ ना, भगवा नाही फडकला अजून, अजून स्वराज्य निर्माण नाही झालं सई, असं सोडून नाही जात बाबा सई. काय लाखातला शब्द बोलले हो आई साहेब, महाराणी सईबाई. दादा, सुवर्ण अक्षरात लिहिला गेलेला शब्द या इतिहासातला तो महाराणी सईबाई आता बोलल्या. महाराणी सईबाई म्हणतात, ओ महाराज साहेब, अरे आम्ही नाही फसवलं तुम्हाला, आमचा श्वास चाललाय, आमच्या देहातला प्राण चाललाय, आम्ही शब्द नाही माघार घेतला. आजही आम्ही आमच्या शब्दावर कायम आहे. आमचा श्वास जरी चालला असेल तरी हा छावा आज महाराष्ट्राला देऊन जाते, जो शेवटपर्यंत हिंदू धर्मासाठी लढल. ओ संभाजी राजे, छावा आहात तुम्ही आमचे, आणि छावा झुकत नाही कुणासमोर. शंभूराजे म्हणतात, आणि सोडला ना प्राण महाराणी सईबाईंनी. आबासाहेब, हा छावा काय असतो? आई साहेब जिजाऊ म्हणतात, शंभूराजे, ज्याचा बाप सिंह असतो ना, त्याचा पोरगा छावा असतो. छावा होता संभाजी राजा. महाराज, काय वैभव निर्माण केलं महाराज. असा योद्धा या जगाच्या पाठीवर होणे नाही. हे दोन तीन शब्द आहेत शेवटचे कीर्तनातले, सोबत घेऊन जा, मग कळेल महाराजांचा इतिहास काय. ज्वलंत इतिहास आहे महाराज. पाच राज्यात जाऊन मी शंभूराजे सांगतो ना, अशी तरुण पोरं ढसा ढसा रडतात. काय होता आपला संघर्ष योद्धा.
पकडले गेले नसते, आपल्या माणसांनी पकडून दिलं महाराजांना. या या मातीतून फरफडत गेलं. कवी कलश म्हणतो, राजे पकडले गेलो तर आपण राजे. ए कवी, कुणाची मजाल आहे संभाजीला हात लावायची? उंटाला बांधून फरफडत नेलं आई महाराजांना. लई रक्त आलं होतं उद्या, अशा रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. जगदंब जगदंब. महाराजांचे डोळे भरून आले. ए अपराजित योद्धा झाला, रडला नाही बरं का कधीच. आज रडला महाराज. महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. काही म्हणतो, राजे कधीच पाहणवले नाही तो हे डोळे. राजा म्हणतात, कवी अरे या नव्या नव्यांना माहितीच आहे त्यांचा संभाजी हा. उंटाला बांधून फरफडत नेला. अरे त्या गणोजीला सांग ना, या महाराष्ट्राच्या मातीवर माया कर. तो सख्खा मेवना होता माझा, त्यांनी फितुरी केली र कवी. काय वाटलं असं महाराजांना या क्षणाला? दादा अरे रडत होते महाराज आज. जंजिरा राहिला होता ना आपला माग. कवी अरे आपला जंजिरा राहिला ना बाबा माग. माझ्या आईचं माझ्या वडिलांचं शेवटचं स्वप्न आहे जंजिरा. एक मोठं वाक्य बोलू का दादा? जंजिराच काय, अजून थोडे वर्ष जगले असते ना महाराज, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला असता. इतकी भयानक ताकद होती महाराजांची. महाराज लई जबरदस्त योद्धा. त्या मंदिरातले देव, मंदिरातले देव छत्रपती शिवाजीराजांमुळे शिल्लक आहे आणि मंदिरांचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांमुळे झालाय. असा महाराष्ट्र उभा राहिलाय जबरदस्त. महाराज हे औरंगजेबाचं शेवटचं वाक्य सांगतो, सेवेला पूर्णविराम देतो. खरं सांगू का बाप्पा, अहो 40 दिवस फाडला हो महाराजांचा देव, डोक्यापासून नखापर्यंत. आई तुमच्यासारखी आई हळदी लावायला पाहिजे होती जखमांवर. त्या सैतानांनी मिठाचं पाणी वतलं महाराजांच्या अंगावर आणि जिथं रक्त येत होतं ना तिथं मिठाचं पाणी जात होतं. अरे पाण्यातून मासा बाहेर यावा असा तडफडला असता. एवढे बी हल्ले नाहीत राजे. ए हे कवी, अरे माझी आई म्हणती माझा संभाजी छावा आहे. मिठाचं पाणी वतलं आणि महाराजांचे हातपाय आज थरथर कापत होते. जगदंब जगदंब, हमें देखना है कैसे दिखता है संभाजी. औरंगजेब बोला, मेरे सामने लाया जाए. 8 साल का था तब देखा था उसको, अब 32 साल का हुआ है. ते सहकारी म्हणतात, हुजूर मत जाओ उसके सामने, एका झटक्यात उलटा करेल. महाराष्ट्रात रक्त आहे हुजूर, लई भयानक. उंटाला बांधून फरफटत आणलाय.
महाराज काय शब्द येतो. अहो त्याचं जर पुढचं पुस्तकाचं पान पलटलं ना नंदूबाबा, अंगावर काटे उभे राहतात. अरे महाराज नसते ना इथं कीर्तनच झाली नसती. राजे होते म्हणून आपण इथं कीर्तनात बसतो, नाही तर आपल्याला तलवारी ठेवल्या असत्या. महाराज, मी अखंड महाराष्ट्रभर हिंदुत्वाचं या ठिकाणी अजेंडा घेऊन आम्ही चालतो, पण हिंदुत्व आम्हाला मान्य कुणाचं आहे? छत्रपती शिवाजीराजांचं, धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचं. माझी आई मला म्हणते, कबीर महाराजनी हर बोल, एका दिवशी अडचणीत येशील. आईला म्हणलं, आई ज्या दिवशी तुझं पोरगं जाईल ना त्या दिवशी हिंदू धर्मासाठी गेलं म्हणून सोडून दे. आपण जगलो पाहिजे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच या भा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. आता छावा चित्रपटाला 50% लोकांना कळला. आम्ही पोटतिडकीने 15 वर्ष झालं छावा सांगतोय. आज मी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि अफजल खानवत सांगणार होतो, म्हणजे आज पुन्हा कधीतरी. पण आज मला असं वाटलं शंभूराजा सांगावं. तिथं आमचे बसलेले तरुण, ही महिलांची, आमची माता भगिनीची उपस्थिती, मला असं वाटलं की खऱ्या अर्थाने या माता भगिनीने असाच महाराजांसारखा पुत्र घडवावा पुढे जाऊन. काय योद्धा होता गड्या.